नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच रिपब्लिकन युवा मोर्चातर्फे परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या कल्पकृतीचे विटंबन झाली, या संदर्भात विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हा प्रमुख जयकिशन कांबळे, राजाभाऊ पटेल, शैलेश चाबुकसार व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
पूज्य विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, परभणी घटनेचा निषेध असो, परभणी घटनेचा निषेध असो. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. जय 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 भीम! संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. रिपब्लिकन युवा मोर्चाचा संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम! जय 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 भीम! हल्ला बोल, हल्ला बोल, डंडा लेके हल्ला बोल, छुरी लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. संविधान लेके हल्ला बोल, छुरी लेके हल्ला बोल, चाकू लेके हल्ला बोल, डंडा लेके हल्ला बोल, झंडा लेके हल्ला बोल, हम लेके हल्ला बोल. जय भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम. और सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, परभणी येथे पोलिसांच्या लाठी हल्ल्याचा जाहीर निषेध. अरे, सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
संविधानाचा. अरे, परभणी येथे सुरू असलेले कोम्बिंग ऑपरेशन थांबलेच पाहिजे.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
आंबेडकरी अनुयायांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, परभणी येथील आंबेडकरवाड्यावर झालेल्या पोलीस हल्ल्याचा.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
करता तसं.
तर अनुयायांना या ठिकाणाहून सावधानाचा इशारा देतो. आपल्या हातात पुस्तकाऐवजी दगड देऊ पाहणाऱ्यांचा हेतू आहे हा. त्या बाबासाहेबांनी आम्हाला पुस्तक दिलं, पुस्तक घेऊन आम्हाला वाचा म्हणून संदेश दिला, शिका संघटित व्हा म्हणून संदेश दिला, परंतु आम्हाला दगड घेण्याची आज एक जाणीवपूर्वक हेतू कुठल्या तरी या सरकारच्या माध्यमातून, कुठेतरी पोलिसांच्या माध्यमातून होत आहे. परभणी इथं जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय घटना आहे. या घटनेचा सर्वप्रथम मी रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आज या निषेध व्यक्त करत असताना आज सर्वप्रथम आम्ही विभागीय आयुक्त साहेबांना या संदर्भी निवेदन द्यायला आलो. जर आपण एकंदरीत हा सर्व प्रश्न जर बघितला तर परभणी येथे सध्या कार्यरत असलेला LCBचा पोलीस अधिकारी अशोक गोरबाड नावाचा व्यक्तिमत्व, मी नैतिक जबाबदारीपूर्वक बोलतो, पुन्हा पुन्हा अशोक गोरबाड व्यक्ती नावाचा उल्लेख करतो. हा अशोक गोरबाड व्यक्तिमत्व हा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, याच्या डोक्यात काय हेतू आहे, हा RSSचं काम करतो का, का हा कुठल्या जातीय दंगली घडवण्याचा शासनाचं काम करतो, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याचं कारण तुम्हाला लक्षात आणून द्यायचं कारण सांगतो की नांदेड बोडार एक गाव आहे, नांदेडमध्ये बोडार नावाचं, इथं काही वर्षा अगोदर, एक वर्षभरा अगोदर अक्षय भालेराव, आमचा भाऊबंदकी असलेला अक्षय भालेराव या व्यक्तीचा खून करण्यात आला. त्या ठिकाणी dangal काढण्यात आली. अक्षय भालेराव ज्यावेळेस प्रकरण घडलं, महाराष्ट्र पेटला होता अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये. त्यावेळी नांदेड बोंडार गावापासून महाराष्ट्र पेटणारं गाव, त्या ठिकाणी सुद्धा पोलीस अधिकारी त्यावेळेस अशोक गोरबाडेच होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण या ठिकाणी झाली व दुसऱ्या दिवशी dangal घडली. हा dangal घडताना सुद्धा त्यावेळेस पोलीस अधिकारी अशोक गोरबाड होता. आणि आता ही तिसरी घटना परभणी या ठिकाणी घडत असताना तिथं सुद्धा LCBचा अधिकारी पोलीस जो आहे तो सुद्धा अशोक गोरबाडच आहे. मग अशोक गोरबाडचं नेमकं
सर, परभणीमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे, तुमचं काय प्रशासनाकडे मागणी काय आहे?
बोलतो त्या मुद्द्यावर जे सांगतो, अशोक गोरबाड मुद्दा तो सांगतो की अशोक गोरबाड त्या ठिकाणी आहे, याची पहिले सखोल चौकशी अशोक गोरबाडेची करा.
मुद्द्यावर या, प्रशासनाला काय सांगाल?
आणि दुसरा मुद्दा आमचा मूळ असा आहे की जे आपण आता जसं एक प्रश्न केला त्या अनुषंगाने सांगू इच्छितो, परभणी इथे घडलेल्या प्रसंगामुळे सबंध राज्यभर उमटलेले पडसाद आटोक्यात आणून त्याची सखोल CBI मार्फत चौकशी करून राज्यात पुन्हा सुख शांती शासना प्रशासनातर्फे मोलाची भूमिका बजावी व त्यांनी तात्काळ कर्तव्य लक्ष यात लक्ष घालून सर्व शांतता महाराष्ट्रात होईल याच्यावर लक्ष द्यावं.
अंतिम प्रश्न आणि महत्वाचा, राज्यातल्या आंबेडकरी जनतेला तुमचं काय आव्हान राहील? तुम्हाला आंबेडकरी जनता बघतीये.
100% प्रश्न खूप छान आहे. मी 100% सांगतो की नऊ तरुणांना माझा जाहीर आव्हान असेल, कारण की मी तुमच्यासारखा नऊ तरुण आहे, भीम सैनिक आहे, आंबेडकरी बाबासाहेबांना मानणारा अनुयायी आहे, माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते जुळलेले आहेत. मी तुम्हाला एक आत्ताच बोललो की मी तुम्हाला इथून सावध इशारा देत आहे, तर माझ्या नऊ तरुण बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या हातात पुस्तक हवायला असायला हवंय, परंतु आपल्या हातात दगड यायला लागला, आपण चांगला लाठीचार्ज करत आहे. भीमा कोरेगाव dangal घडली, या भीमा कोरेगाव दंगलीमध्ये अनेकावर गुन्हे दाखल झाले. त्याच अनुषंगाने खैरलांजी असेल, त्याच
तुम्ही शांततेचं आवाहन करताय का, त्याच्यावर बोला सर.
तेच सांगतो, खैरलांजी असेल, अनेक हत्याकांड घडले, अनेक दंगली घडल्या. तर माझ्या नवतरुणाला एवढाच संदेश असेल की दगड उचलायची गरज नको. संविधानिक पद्धतीने शांततेने आंदोलन मोर्चे हे पूर्णपणे पार पाडावे व न्याय मिळवण्याची भूमिका घ्यावी. कुठल्याही प्रकारचा जो कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे
कोम्बिंग ऑपरेशनच्या नावावर परभणीमध्ये अनेक दलित युवकांना अटक करण्यात आली.
ह्याच्यानंतरची भूमिका तुमची काय असणार आहे?
2,500-3 हजार युवकांवर गुन्हे दाखल झाले. कसं बघायचं?
मग त्यासाठी तर आम्ही सांगतोय कोम्बिंग ऑपरेशन प्रशासनाने हाताळून स्वतः थांबावं व जाणीवपूर्वक कुठलंही कोम्बिंग ऑपरेशन करू नये. लोकांचे घरं तोडून कोम्बिंग ऑपरेशन करतात, नऊ तरुण गुन्हे दाखल करतायत. तुम्ही एक लक्षात घ्या, आज MPSC UPSC करणं आमचं MBBSचा पोराला नोकरी लागत नाही. कुठलाही नेता रस्त्यावर यासाठी लढाई करायला येत नसतो. स्वतःची लढाई स्वतःला करावी लागते. नऊ तरुणांनी संविधानिक पद्धतीने लढाई करावी ही आमची प्रामुख्याने या ठिकाणी भूमिका असेल.
ह्याच्यानंतरची तुमची भूमिका काय आहे?
आज आम्ही जे डेलिगेशन निवेदन देत आहोत या निवेदनाच्या आधारे यांनी फक्त महाराष्ट्रात शांतता संयम मार्गावर शासना प्रशासनाला विनंती करत आहोत. जर यामध्ये काही घडलं नाही तर आम्ही संविधानिक पद्धतीने आंदोलन करू.
धन्यवाद.
आणि महाराष्ट्रातील वातावरण खराब होता नाही. आपण बघतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम होतं आणि आपण सर्व जाणते आहातच की भीमा कोरेगावच्या वेळेस सुद्धा अशीच एक जातीय dangal घडवण्यात आली होती आणि सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे आंबेडकरी अनुयायांना आवाहन केलेलं आहे की तो आपणही शांततेत त्या परभणी येथील अन्याय अत्याचाराचा विरोध केला पाहिजे. आणि आज आपल्या भाऊच्या माध्यमातून जनतेला आवाहन आहोत की आंबेडकरी अनुयायांनी निषेध हा झालाच पाहिजे, पण आपण भारतीय संविधान निर्मात्याचे वंशज आहोत हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. आपली येणारी पिढी जी आहे ही अतिशय सुशिक्षित आणि अन्यायाचा विरोध करणारी असली पाहिजे, ती गुन्हेगारी म्हणून उद्या जन्माला येऊ नये. जसं जयकिशन दादांनी सांगितलं की आपल्या हातामध्ये पेन असला पाहिजे, दगड नाही. तर या सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे आणि त्याच्यातून आपल्याला जो अधिकार दिलेला आहे आर्टिकल 19च्या अंतर्गत अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तर त्याच्यावर गदा न आणता आपण अतिशय प्रभावीपणे आपण संविधानिक मार्गाने आंदोलन करायला पाहिजे. आज आपण बघितलं की आपण विभागीय आयुक्तापासून इथपर्यंत घोषणा देत आलो, पण संवैधानिक मार्गाने आपण कुठल्याही लोकांना टार्गेट न करता फक्त संविधानाचं रक्षण झालं पाहिजे. संविधान हे सर्व भारतीयांसाठी आहे, ते कुठल्या एका जातीसाठी नसून कुठल्या धर्मासाठी नसून सर्व भारतीयांसाठी आहे. अशीच मी सर्व आंबेडकरी अनुयायांना आवाहन करते की त्यांनी शांततेत या घटनेचा निषेध करावा आणि फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांना देखील आम्ही असं आवाहन करतो की आंबेडकर अनुयायी हा सजग आणि जागृत आहे, सुशिक्षित आहे, त्याच्यावर होणारा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे. तुम्ही खुर्चीवर बसून 4 दिवस झाले आणि जर आंबेडकरी अनुयायांवर अन्याय होत असेल तर खुर्चीवर खाली उतरवण्यास आंबेडकरी समाज मागं हटणार नाही. जय भीम, जय संविधान, जय भारत.
साहेबांनी आपली शिष्टमंडळाची भेट घेतली आणि पूर्णपणे म्हणणं ऐकून घेतलं. यामध्ये माझ्या चार मागण्या होत्या की तेथील असलेला LCBचा जो पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक आहे अशोक घोरबाड, याच्यावर तात्काळ चौकशी करा, याची नार्को टेस्ट करा. कारण की अशोक घोरबाड हा गेल्या नांदर जे गोंडार नांदेडमध्ये जे गाव आहे या ठिकाणी अक्षय भालराव जे हत्याकांड घडलं त्यावेळेसही तो तिथं होता. त्यानंतर पूर्णा dangal घडली त्यावेळेसही अशोक घोरबाड हा तिथं होता. मी नैतिक जबाबदारीपूर्वक पुन्हा पुन्हा सांगतो, त्यावेळेसही मोठी dangal घडली. आणि तिसरी dangal परभणी या ठिकाणी त्यांच्याच आधिपत्याखाली घडली गेली. म्हणजे याचं नेमकं याच्या मागचं हा RSSचं काम करतो की शासनाचं काहीतरी dangal घडवण्याचं काम करतो का, असा संशय आंबेडकर यांना द्यायला लागला. त्या अनुषंगानं सर्वात प्रथम याची नार्को टेस्ट करून याची CBI मार्फत चौकशी करा, तेथील कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबवा, ही आमची प्रामुख्यानं आणखी त्यात मागणी आहे. तेथील जे अमानुषपणे आंबेडकर कार्यकर्त्यांना मारहाण केली गेली पोलिसांमार्फत ही सुद्धा तातडीने थांबवण्यात यावी. त्या आत्ताच विभागीय आयुक्त साहेबांनी पूर्ण ज्या काही डिस्ट्रिक्टचे जिल्हाधिकारी असतील त्यांना सर्वांना तात्काळ पोलीस अधीक्षकांनाही कळवतो असा मेसेज दिला आणि त्याच ठिकाणी शांतता राहावी आणि एकदम सुव्यवस्थेने आणि शांतता न्यायपूर्वक काम व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी सर्वांना मदत सहकार्य व्हावं अशी आमची त्यांच्याकडे मागणी होती. आणि मी तुम्हाला आज या माध्यमातून माझ्या नवतरुण बांधवांना, माझ्या भीमसैनिकांना, माझ्या भीम अनुयायांना एक संदेश देतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पेन आणि पुस्तक हातात घ्यायला शिकवलेलं आहे. आपल्याला संदेश दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. परंतु आपल्याला आज दगड उचलण्याची वेळ आली आहे, तर दगड उचलून तुमचं आयुष्य हे बर्बाद होत आहे कुठेतरी. कारण की यामधनं आम्ही गेलेलो आहोत. ज्यावेळेस कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल होते ते.